रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात राहुरी, पारनेर, राहता, मंचर व आळेफाटा येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आजही कांद्याच्या भावामध्ये सुधारणा ह्या दिसून आलेल्या आहेत. तर पाहूयात कोणत्या मार्केटमध्ये काय भाव होते. सुरुवात करूयात राहुरी येथून. राहुरी येथे आज चोवीस हजार अठ्ठ्याण्णव कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे जे एकोणीस हजार पाचशे तेरा गोण्या होते ते तीन हजार पाच रुपयापासून तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर दोन प्रतीचे कांदे जे तीन हजार चारशे वीस गोण्यामधून आले होते ते दोन हजार पाच रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार एकशे चोपन्न गोण्यांमधून आले होते ते दोनशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर गोल्टी एक हजार पाचशे रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर अकरा कांदा गोण्यांना तीन हजार आठशे रुपये क्विंटलला बाजारभाव आज राहुरी येथे निघाले आहे. तर पारनेर येथे आज सोळा हजार नऊशे पंच्याण्णव कांदा गोण्यांची आवक आली होती. चार पाच लॉट तीन हजार पाचशे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार शंभर ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार पाचशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर राहता येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज राहता येथे कांदे विकले आहे. तर मंचर येथे आज एक दोन लॉट तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळे साईज कांदे तीन हजार सहाशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्यानंतर एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे तीन हजार चारशे पन्नास ते तीन हजार पाचशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डी गोल्डा दोन हजार सातशे पन्नास रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कमी कलर कांदा तीन हजार तीनशे रुपयापासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बदला एक हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर आळेफाटा येथे सरासरी कांदे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त चार हजार एकशे दहा रुपये क्विंटलला बाजारभाव आळेफाटा येथे एक दोन लॉटला आज निघाला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.